एमआयएमने Solapur लोकसभा मतदारसंघात उमेदवार देऊ नये या मागणीसाठी पक्षाचे शहर सचिव कोमारू सय्यद यांच्यासह चार जणांनी बुधवारी राजीनामा दिला. पक्षाची भूमिका ही लोकशाही विरोधी आणि अल्पसंख्याक समाजाच्या विरोधात आहे, असा आरोप कोमारू सय्यद यांनी पत्रकार परिषदेत केला. सय्यद म्हणाले, देशाची लोकशाही धोक्यात आली आहे. अल्पसंख्याक समाजाच्या मनात भीती आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध वातावरण आहे. या काळात एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनी काँग्रेसविरुद्ध उमेदवार देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे केवळ भाजपचा फायदा होणार आहे. मागच्या निवडणुकीत एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र निवडणूक लढवली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर Solapur चे उमेदवार होते. त्यांना केवळ दीड लाख मते मिळाली. आता यापेक्षा कमी मते मिळण्याचा अंदाज आहे. एमआयएमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांचा हा निर्णय आम्हाला पटलेला नाही, त्यामुळे आम्ही राजीनामा देत आहोत, असे सय्यद यांनी सांगितले. यावेळी महिला शहराध्यक्ष रेश्मा मुल्ला, वाहतूक संघाचे रियाज सय्यद, तौसिफ काझी यांनी राजीनामा देत असल्याचे जाहीर केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.